मराठवाड्यासाठी जलसंजीवनी असलेल्या जायकवाडी धरणाचा पाणीसाठा तळाच्या दिशेने वेगाने वाटचाल करत असून पैठण जायकवाडी धरणात केवळ अठरा टक्के जलसाठा उपलब्ध असून तीव्र उन्हामुळे दररोज धरणातील एक दलघमी पाण्याचे बाष्पीभवन होत आहे. यंदा अल्प पावसामुळे वरील भागातून पाण्याची आवक न झाल्यामुळे जायकवाडी धरणात मोजकाच पाणीसाठा उपलब्ध आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, वाळूज औद्योगिक वसाहत, परभणी, पैठण, अंबड, गेवराई, शेवगाव आदी शहरांना पाणीपुरवठा, औद्योगिक वसाहतींना पाणीपुरवठा आणि शेती सिंचनासाठी जायकवाडी धरणातून पाणी पुरवठा केला जातो. धरणाच्या पाण्यावर मराठवाड्यातील अनेक गावे अवलंबून आहेत. मात्र यंदा धरणात पाणीसाठा मुबलक प्रमाणात उपलब्ध नसल्यामुळे ऐन उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्याची टंचाई भासणार आहे. सध्या धरणातील पाणी पिण्यासाठी राखीव असले तरी परळी औष्णिक वीज निर्मिती ऊर्जा प्रकल्पासाठी आणि शेती सिंचनासाठी पाणी सोडण्यात आले आहे. ही पाणीपाळी बंद झाल्यानंतर उर्वरित पाणीसाठा पिण्याच्या पाण्यासाठी राखीव केला जाणार आहे. सध्या तीव्र उन्हामुळे दररोज एक दलघमी धरणातील पाण्याचे बाष्पीभवन होत असून हे बाष्पीभवन धरणातून पिण्याचे पाणी औद्योगिक वसाहतींना दररोज होणाऱ्या पाणीपुरवठ्याच्या तीन पट आहे. सध्या धरणात केवळ अठरा पॉईंट शून्य तीन पाणीसाठा उपलब्ध असून पाणीसाठा चारशे पंच्याहत्तर पॉईंट आठशे पंच्याऐंशी मीटर म्हणजे एक हजार पाचशे एक पॉईंट एक्क्याण्णव फूट आहे. धरणात उपलब्ध पाणीसाठा अल्प असल्यामुळे धरणातील पाणी पावसाळ्यापर्यंत पुरवण्याचे मोठे आव्हान जलसंपदा विभागासमोर असून यासाठी मोठी कसरत जलसंपदा विभागाला करावी लागणार आहे. पाण्याचा काटकसरीने वापर करून पाण्याचा अपव्यय टाळण्याचे आवाहन जलसंपदा विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत जाधव, शाखा अभियंता विजय काकडे, गणेश खराडकर आदींनी केलं आहे. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.